वृंदावन हॉस्पिटल, अग्रवाल कॉलेज शेजारी, गांधारी रोड, कल्याण येथे आमचे स्वच्छता अधिकारी आणि स्वच्छता आमचे निरीक्षक हे रात्रसत्रात आपण घनकचरा संकलन, रस्ते सफाईचं काम सुरू केलेलं आहे. ते करीत असताना हॉस्पिटलजवळ काही कचरा आम्हाला सापडला. कचरा तो पाहिला असता त्याच्यामध्ये वृंदावन हॉस्पिटल याचा कचरा बेसिकली दिसून आला. त्याच्यामध्ये काही जे काही प्रिस्क्रिप्शन होत्या त्या प्रिस्क्रिप्शन आढळल्या. त्याचबरोबर काही बायोमेडिकल वेस्टही तिथं सापडलेलं होतं. त्यामुळे आमच्या टीमने त्यांना त्या प्रकारची नोटीस दिलेली आहे आणि त्यांच्यावर दंडात्मक कारवाईही करण्यात आलेली आहे. मी सर्व हॉस्पिटल असतील त्या सगळ्यांना, डॉक्टरांना आव्हान करतो आहे की कोणीही आपला जो बायोमेडिकल वेस्ट असेल तो उघड्यावर टाकू नये. आपल्याकडे त्यासाठी कचरा कलेक्शनसाठी स्वतंत्र यंत्रणा आहे. त्याचबरोबर त्या कचऱ्यावर प्रक्रिया करण्यासाठी, जो विशेषतः बायोमेडिकल वेस्ट म्हणतो त्याच्यावर प्रक्रिया करण्यासाठी उंबर्डे येथे आपला प्लांटही आहे. तर सर्वांनी सदरचा कचरा हा त्या पर्टिक्युलर जी एजन्सी याच्यामध्ये आपण नियुक्त केलेली आहे कचरा संकलन करण्यासाठी, त्या एजन्सीकडे द्यावा आणि तो कचरा कोणत्याही परिस्थितीत उघड्यावर बाहेर टाकू नये. त्याच्यानंतर आम्ही या कारवाया मोठ्या प्रमाणात करणार आहोत. त्याचबरोबर मी नागरिक, व्यापारी, वेगवेगळ्या असोसिएशन्स असतील, जे काही दुकानदार असतील, शाळा असतील, काही भाजी मंडई असतील, या सगळ्यांनाही आवाहन करतो आहे की आपला कचरा कोणत्याही परिस्थितीत उघड्यावर बाहेर टाकू नये. महापालिकेच्या येणाऱ्या घंटागाडीत तो ओला, सुका आणि घरगुती घातक कचरा याप्रमाणे वर्गीकरण करून तो द्यावा. तो कचरा आपला घंटागाडीमधून किंवा आपल्या लार्ज रिफ्यूज कॉम्पॅक्टरमधून संकलन करून उंबर्डे, बारावे आणि डोंबिवली येथे त्याच्यावर प्रक्रिया केली जाईल. तरी मी परत आवाहन करतो आहे की कोणीही कचरा उघड्यावर बाहेर टाकू नये. धन्यवाद.